नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर New Sport Policy केंद्र सरकारमार्फत दोन हजार पंचवीसचे नविन क्रिडा धोरणास मंजुरी. जाणून घ्या धोरणातील ठळक बाबी काय आहेत ते जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता केंद्र सरकारमार्फत दोन हजार पंचवीसचे नविन क्रिडा धोरण आहे, या धोरणास कशा पद्धतीने मंजुरी मिळालेला आहे व या धोरणातील ठळक बाबी काय आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, New Sport Policy केंद्र सरकारामार्फत दोन हजार पंचवीसचे नविन क्रिडा धोरणास मंजुरी. जाणून घ्या या धोरणातील ठळक बाबी. Central Government approves new National Sport Policy two thousand twenty five. केंद्र सरकारकडून नविन क्रिडा धोरणास नुकतेच मंजुरी देण्यात आलेली आहे. या धोरणांमधील प्रमुख बाबी या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आपल्या भारताला जागतिक पातळीवर क्रीडा क्षेत्रामध्ये प्रावीण्यता मिळवण्यासाठी सन दोन हजार एकचे क्रीडा धोरण बदलून नविन क्रिडा धोरण दोन हजार पंचवीसला मंजुरी देण्यात आलेली आहे. या धोरणाचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे सन दोन हजार छत्तीस पर्यंत देशाला या क्रीडा क्षेत्रामध्ये सर्वाधिक पदके मिळवून देण्याचा मानस आहे. बघा, प्रमुख पाच बाबी ज्या आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. पहिला आहे क्रीडा क्षेत्रात उत्कृष्टता. जागतिक पातळीवर देशाचे क्रीडा क्षेत्र उत्कृष्टता आणण्यासाठी गाव ते आंतरराष्ट्रीय स्तरांपर्यंत या खेळाडूंना घडविण्याचा मानस या धोरणांमध्ये नमूद आहे. याकरिता ग्रामीण तसेच शहरी भागामध्ये स्पर्धात्मकरित्या क्रीडा स्पर्धांचे आयोजन केले जाणार आहे. दुसरा आहे आर्थिक विकास. देशात आंतरराष्ट्रीय स्पर्धांचे आयोजन केले जाणार आहे, ज्यामुळे आर्थिक विकासाला चालना मिळणार आहे. याकरिता खाजगी तसेच पी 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 मॉडेलच्या माध्यमातून गुंतवणुकीस या ठिकाणी आकर्षिले आकर्षित केले जाणार आहेत. हे झालं आर्थिक विकासासंदर्भात. त्यानंतर तिसरी बाब आहे क्रीडामधून सामाजिक विकास. यामध्ये दिव्यांग, आदिवासी, दिव्यांग तसेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक महिलांकरिता विशेष योजनांचे आयोजन करून सामाजिक विकास साधण्यात येणार आहे. चौथं आहे जीवनशैली व जन आंदोलन कृती योजना. या धोरणाच्या माध्यमातून देशातील क्रीडा व फिटनेस संस्कृती अभियान राबवण्यात येणार आहे. तसेच शाळा महाविद्यालयांकरिता फिटनेस इंडेक्स तयार केले जाणार आहे. पाचवा आहे बाब शिक्षणास जुळ जुळवणूक. क्रीडा क्षेत्रात शिक्षणाशी जुळवून घेण्यात येणार आहे. याकरिता क्रीडा प्रशिक्षक तसेच शिक्षकांना विशेष प्रशिक्षणाचे आयोजन केले जाणार आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी केंद्र सरकारमार्फत दोन हजार पंचवीस चे नविन क्रिडा धोरणास मंजुरी मिळालेला आहे. याच धोरणातील ठळक बाबी ज्या आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.